धुळे शहरालगत असलेल्या गोंदूर धुळे येथील प्राध्यापक रविंद्र निकम ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट येथे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम दरवर्षी सालाबादाप्रमाणे घेण्यात येत असतो. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. आज दिनांक 18 मार्च 2023 रोजी 11 वाजता प्रांगणात घेण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे चेअरमन प्राध्यापक रवींद्र निकम, सचिव शुभांगी निकम, प्राचार्य डॉक्टर अविनाश पाटील, प्राध्यापक सागर जाधव, प्राध्यापक अनंत वाघ, प्राध्यापक निलेश बडगुजर आदी सर्व रवींद्र निकम ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या पदाधिकाऱ्यांनी या वार्षिक संमेलन कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या कला, नृत्य, गीत, गायन, नाटिका, यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित नाटिका देखील सादर करण्यात आली. विविध प्रकारच्या कला या ठिकाणी सादर केल्या व त्यास उत्तम असा प्रतिसाद विद्यार्थी, सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने करण्यात आला. तर अतिशय उत्साहात सदर वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम हा पार पडला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो काळ होता महाराष्ट्राचा, गजांत लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्रात सर्वत्र कलेचा परिमळ, बुद्धीचा सुगंध पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची.
नमो चंडमुंड महिषासुर खंडरी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, मयि दार उघड, दार उघड, दार उघड.
धुक्यांचं एक रूप आणि
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
महाराजांचं जे ऍक्ट केलंय, you look exactly like ते तुझं जे you know gesture होतं, एव्हरीथिंग. तुम्ही पण स्वतः जे ऍक्ट केलं ना, it literally give me goosebumps. एकदमच भारी होतं. कसं होतं तुमचं हे ऍक्ट थोडं प्लीज मला थोडं तरी सांगा. How you prepare and किती दिवसात केलं तुम्ही हे सर्व?
सर्वात आधी तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, कारण की तुम्ही एवढ्या शांत मनाने पूर्ण ऍक्ट बघितला. मला अपेक्षा होती की माझे विद्यार्थी खूप चांगलं करणारच आहेत. सर, स्पेशली मुलांनी हा ऍक्ट फक्त मोजून 2 दिवसात बसवलाय.
बापरे, गाईज, जोरदार टाळ्या यार. सिरियसली, 2 दिवस.
मला ती शेवटपर्यंत, म्हणजे ऍक्ट सुरू होण्यापासून तर कंप्लीट होण्यापर्यंत एकच भीती होती मनात की विद्यार्थी, मला गॅरंटी होती विद्यार्थ्यांवर माझ्या की ते व्यवस्थित करणार आहे. पण एक असतं ना, जो व्यक्ती सेट करतो आणि त्यामागे माझे जेवढेही सपोर्टर्स आहेत, मग ते डिप्लोमाचा पूर्ण स्टाफ जो आहे तो त्यांनी खूप सपोर्ट केला मला आणि स्पेशली माझे सगळे स्टुडंट. सो परत एकदा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. Thank you so much.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.